नमस्कार शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक संकटामुळे हवालदिल झालेल्या बळीराजासाठी वर्षाच्या सुरुवातीलाच एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान होऊन संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांकडे शासनाने अखर अखेर लक्ष दिलेले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. पण हे अनुदान नक्की कुणाला मिळणार, किती निधी किती निधी मंजूर झाला आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रब्बी आणि अतिवृष्टीचे रखडलेले पैसे कधी जमा होणार ते सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीमुळे राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेत सततचा पाऊस म्हणजेच याला आता अधिकृतपणे नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केले आहे. या निर्णयामुळे ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीचे निकष पूर्ण होत नव्हते पण सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले होते, त्या शेतकऱ्यांनाही आता मदतीचा हात मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सत्याऐंशी लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. त्या नुकसानीची भरपाई म्हणून बाधित शेतकरी आहे अठराशे पंधरा मंजूर निधी झालेला आहे सत्याऐंशी लाख रुपये. आता शासन निर्णय हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निघालेला होता. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळाली नव्हती त्यांच्यासाठी हा मोठा दिलासा ठर-, ठरणार आहे. हा तर झाला सततच्या पावसाचा विषय. तर तुमच्या मनात नक्कीच प्रश्न असेल की अतिवृष्टी आणि रब्बी हंगामाचे बाकी राहिलेले अनुदान कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनात मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी अशी गा-, ग्वाही दिलेली आहे की रब्बी हंगामाचे उर्वरित अनुदान, खरडून गेलेल्या जमिनीचे नुकसान, सामूहिक खातेदाराच्या आणि मयात म्हणजे जे मृत्युमुखी झालेले आहे त्यांच्या वारसाला रखडलेले पैसे आणि केवायसी अभावी अडकलेले पैसे हे सर्व जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वितरित होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक ते दोन दिवसात जे रखडलेले अनुदान आहे ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता आचारसंहितेचा अडथळा येणार का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यात काही ठिकाणी महानगरपालिकाच्या निवडणुका चालू आहे, त्यामुळे काही याच्यावर परिणाम येणार का? तर शेतकरी मित्रांनो, शासनाने जर आचारसंहिता लागू लागण्यापूर्वीच, अ, जर प-, पैसे जमा झाले तर जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात येणार आहे, नाहीतर शेतकरी मित्रांनो त्याला एक महिना सुद्धा टाइम लागू शकतो. आता शासनाने सत्याऐंशी लाख रुपयांचे अनुदान मंजूर केले, अ, ही आनंदाची बाब आहे, पण फक्त कागदावर मंजुरी देऊन चालत नाही. निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याआधी हा पैसा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणे गरजेचे आहे. आपण आशा करूया की दिलेल्या शब्दाप्रमाणे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सर्व प्रलंबित अनुदान शेतकऱ्यांना मिळेल. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.